નમસ્કાર મંડળી ગુજરાત તમારું સ્વાગત આજ આપણ બનાવશું ચક્કો બનાવા કરતી પૂરી રેસીપી શેર કરીશ શ્રીખંડ મે આપણને આર્ટિફિશિયલ કલર પ્રિઝર્વેટિવ ન વાપરતા નેચરલ એકદમ ટેસ્ટી શ્રીખંડ બનાવશું ચલો તો વિડીયો શરૂઆત કરી या हुये 1 लिटर फुल क्रीम दूध લઈ લુએ અને દિને દહીં લગાડલે હી. જો પરફેક્ટ નહીં ની રેસિપી જોઈ હોય બશે તો મને કમેન્ટ કરીને કો હું नक्की દહીં નો વિડિયો બનાવીશ. आवडા પણ આ દહીં ના ઉપર જે પોપડી આવી રહી હે તે આપણ કાઢી લેશું. જો આપણે પોપડી ન કાઢી તો આપણ જ્યારે ચક્કો લગાડજ ત્યારે આપનું જે पकडू ये ते पुढ चिटकाय घाल आणि तिला ती आपल्या दही मेनू पाणी पुरून न निखळा होऊ ये आपला चक्कू व्यवस्थित पडू नये त्यातून म्हणून आपली आई पोपटी पुरी काळी लिवाणी ये एकदम हलका हाथ ये ती आपली आई पोपटी पुरी काळी लिवाणी ये इतली आपली पोपटी निखळी गेली ये फावड़ा आपण देखू कि आपली दही किवी लागली ये तर मी देखी शकत कि आपली कितकी मस्त दही लागली ये आवडा आपण दहीमुख चक्को लगाले असून तिनी करता हे आपण वाटको किंवा कढई लेवानी तिना पे चाणी मुखानी पोरणी चाणीमुखी लिहूये तिना पे आपण सुती कपडू ये ते लाखी लेवानुये तिना पे आवडा आपण जे दही आहे ते लाखी लिस आवडा आपण आहे रुमालने आपण कासडी बांधिली असू पट्टा कोप जोडाना आहे आणि तिने थोडस आपण तिला दावी नेव्हा पद्धती एक पाणी आहे ते काढे लेवा आवडा का सडीने आपण पिन किंवा दोरी बांधीने पॅक करले सु आपण जड बासण किंवा आपल्या दहीमिने पाणी शकत पण जर सोय वशे तर या पद्धती सुद्धा आपण एखादा उच्च ठिकाणी ठिकाण बांधी लाई शकत बारा तास आपण हवडा या पद्धती मुखा होईल बारा तास मी आपण दहीमध्ये पाणी व्यवस्थित निघणे चप तयार जायचे बारा तास नंतर ते आपण देखील सू बारा तास किंवा रात्रभर आपण तिने मुकी शकतो मस्त कपडा परत चक्क लागेलोय ते व्यवस्थित आपण काढीने बाउल मध्ये लागेल एक लिटर दूध मी आपण कमीत कमी अडीचो ते त्रास ग्रॅम चक्क तयार जायच चक्का ने आपण मोजी लसू

एक चाळणीले पुरोले चाळणी पण चालू शे तीन आपली ये वापरतात ते आपण ते चाळणी मी ती पास करले आय प्रोसेस एकदम इम्पॉर्टंट आहे इन आधी आपनो चक्को एकदम स्मूथ बनत आवडाय चक्का मी आपण साखर टाकी देसु जितका चक्कु तितकी साखर आपल्याला आणि थोडस मिक्स करा मी आपले आणि ने मुकी देशो आपण ने लगाडीने ने मुकी देसु आवडा आपण ड्राय फ्रूट आहे पाच बदाम पाचशे काजू लयला आहे आणि पिस्ता काजू बदामना तुकडा तयार आहे आवडा आपण दही आणि चकोणे साखर आहे तिने एकदम मस्त पैकी मिक्स कर जेठलो आपण तिने हलवू तेठलो तिने व्यवस्थित एकदम मस्त शाईन आवाज आवळा पण याचे थोडस केसर आहे ते दूध मे बोळीने एक तास आपण मुकी दिलो होतो तिने सुद्धा खूप मस्त कलर आलेलो आपले आर्टिफिशियल कलर वापरणे सुद्धा गरजने एकदम नॅचरल कलर लागलेलोय आपण तिने आपण मिक्स कर लेसू पण ये मिक्स करीने आपण आवळा एक तास कमीत कमी, कमी मुकी देसु एक तास मी आपली साखर व्यवस्थित पगळी जाईल साखर पगडी जे सुद्धा खूप मस्त श्रीखंड आणि एकदम स्मूथ आपलं श्रीखंड पण तयार आवडा आपला श्रीखंड मिक्स आहे तिने झाकण लगाडीने आपण साखर पकडावाने मुकी दिसू एक तास नंतर ते आपण देखी शकत की आपण श्रीखंड एकदम मस्त तयार गेलोय

મસ્ત શ્રીખંડ આપણે તૈયાર થયેલી એક લીટર દૂધ આપનો શ્રીખંડ તૈયાર શ્રીખંડ પે ઉચારથી આપણ થોડું કેસર અને પિસ્તા રાખીને ગાર્નિશ કરી લેશું આ ને તમે સુધી શ્રીખંડ ઘેર બનાવી દેખો છો રેસીપી ગમી હશે તો રેસીપીને લાઈક કરોજો શેર કરો જો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલીની જોડે અને એવા જ આપના પારંપરિક પદાર્થ દેખાણ કરતા ગુજર ને સબસ્ક્રાઇબ કરો ધન્યવાદ